हृदयाशी रिलेटेड गाणं सुद्धा होऊ शकलं असतं, पण तुम्ही असं एक गाणं निवडलंय अशा एका विषयाबद्दल, गणित, जे आमच्या हृदयाची धडधड अजूनही वाढवतं. तर ह्या गाण्याचा प्रवास तुमचा कसा होता आणि कसं सुचलं हे पायथागोरस थिअरम येत आहे, इक्वेशन्स येतात, एवढ्या सगळ्या गोष्टी गीतामध्ये कसं सुचलं हे?
नमस्कार. एक गोष्ट आधी सांगू इच्छितो की गणितामध्ये मला कायम पैकीच्या पैकी मार्क्स मिळायचे, पण दहावीला गणितात 150 पैकी 150 मार्क्स मिळवणं सोपं वाटलं होतं. तेवढं तरडे मास्तरांच्या शाळेत हे गाणं लिहिणं मला जरा कठीण आलं. पण अविनाश, विश्वजित, बेला, विशाल, उमेश हे सगळे सवंगडी अभ्यासाला सोबत होते, म्हणून या गाण्यातली सहजता राहिलेली हे मी अगदी विनम्रपणे सुरुवातीलाच सांगू इच्छितो. एखादं कुठलंही विज्ञान असेल, तंत्रज्ञान असेल किंवा काही आडाखे असतील किंवा आपण ज्याला काही नेमके आपण काहीतरी आखतो, योजतो, त्या प्रत्येकाच्या पाठीमागे गणित असतं. फक्त त्यातली सहजता आपण अगदी इझिली ती सगळी बघत गेलो आणि तसं जर करत गेलो तर ते होत जातं. आणि तितकीच सहजता ही या गाण्यामध्ये हवी होती, म्हणून ते गाणं सर्वांना आपलं वाटेल, प्रत्येक ठिकाणी गुणगुणावं वाटेल. आणि आत्ता प्रवीण सरांनी सांगितलं तसं प्रत्येक ठिकाणी ते अनेक वेळा वाजलं पाहिजे, हा त्याच्या पाठीमागचा होता. पण अशा काही गोष्टी घडत असताना जसं टीमला फील होता, त्यामुळे मला वाटतं या गाण्यामध्ये जे जे काही चांगलं आहे ते सगळं गणिताचं, प्रवीण तरडेंचं, विशाल आणि बेलाचं, अविनाश विश्वजितचं आणि उमेशचं आहे. आणि त्याच्या जर काही मर्यादा वाटत असतील तर प्लीज गाणं पुन्हा पुन्हा ऐका. धन्यवाद.
<laughs> क्या बात आहे! एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी झाल्या पाहिजेत. आणि आता संगीतकारांकडे येणार आहे. सर, मला असं वाटतं की जसं सराव परीक्षेबद्दल आपण बोलत होतो, ह्याला सुरामध्ये बांधणं हे तुमच्यासाठी किती आव्हानात्मक होतं किंवा ही प्रोसेस तुम्हाला किती आनंद देणारी होती?
सगळ्यात आधी सर्वांना नमस्कार. खरंच ही परीक्षा म्हणजे सराव करण्यासाठीच आधी मी तर स्वतःला प्रिपेअर केलं की आपल्याला सराव करायला पाहिजे, कारण प्रवीण नेहमी अशी काहीतरी कोडी टाकतो समोर की अरे आपल्याला गणिताचं गाणं करायचं आहे. अरे म्हटलं विषय किती अवघड आहे आणि तो म्युझिकली कसा रिप्रेझेंट करणार. बरं, गणिताचे सगळे आकडे, फॉर्म्युले हे वरवर बघायला, जसं आता डॉक्टर म्हटले की खरं तर ते आतमध्ये खूप सहज असतं, पण वरवर बघायला ते डोळ्यासमोर गरगर फिरणारे असतात. काही जणांना त्याची भीती वाटते, मी पण त्यातलाच एक आहे. सो हे फार अवघड होतं की ते सुरांमध्ये बांधणं, आणि जसं डॉक्टर म्हणले की त्याची एक सहजता, त्याचं एक इझीनेस, हे सोपं आहे, घाबरू नकोस, हे सोपं आहे, मोटिवेट झालं पाहिजे जे ऐकून सुद्धा. हे अचीव करणं त्या गाण्यात खूप चॅलेंजिंग होतं, खूपच चॅलेंजिंग होतं. पण मला वाटतं ह्या सिनेमाच्या बाबतीत, धर्मवीर सिनेमाच्या बाबतीत असं वाटतं की मला वाटतं की कुठेतरी दिघे साहेबांचा आशीर्वाद ह्या सगळ्या प्रोजेक्टला नेहमी मिळतो असं मला वाटतं. म्हणजे भेटला विठ्ठला आम्ही गाणं केलं त्यावेळेला सुद्धा हा अनुभव आला आणि ह्या गाण्याच्या वेळेला सुद्धा असंच काहीसं झालं आणि अचानक सहज सुटावं तसं सुटत गेलं गाणं आणि डॉक्टरनी सुद्धा उत्तम ते लिहिलं आणि ऑफकोर्स विशाल, बेला यांनी सुद्धा उत्तम परफॉर्मन्स केले. ऑफकोर्स आज मी व्हिडिओ बघितल्यानंतर तर अजूनच चार चांद लागलेले आहेत सगळ्या टीमचं, प्रवीणचं, सगळ्यांचंच खूप सुंदर काम आहे. So it was really a fun. पण ही परीक्षा मला असं वाटतं की आम्ही पास झालोय, किती मार्कांनी हे तुम्ही ठरवायचं.
मला वाटतं लगेच सांगून टाकूया आपण किती मार्कांनी टाळ्या वाजवून. हा, 100 पैकी 100 आणि सरांच्या भाषेत 150 पैकी 150 मिळालेले आहेत मार्क. पण जर गाणं जसं आम्ही आता ऐकतोय आणि बघतोय सुद्धा, तर लहान मुलांचा खूप महत्वाचा सहभाग पूर्ण गाण्यामध्ये आहे. म्हणजे दृश्य माध्यमात सुद्धा आहे, पण कोरसमध्ये सुद्धा आहे आणि त्यामुळे हे गाणं असं वाटतंय की आपल्याही तोंडात पटकन बसेल, आपण पटकन गाऊ. तर एखाद्या गाण्यामध्ये हे साधणं खरं तर किती कठीण आहे संगीतकार म्हणून.
हो, म्हणजे 22ला 7 आणि भागा तयार होईल पाय असं जर मी बोललो तर तुम्हाला ते असं हे गणितात म्हणजे गाण्यात कसं येणार आहे?
हां, राईट.
तर हे फार चॅलेंजिंग होतं. एक आता सध्या ट्रेंड आहे की रॅपमध्ये म्हणायचं की रॅपमध्ये कसं असतं की त्याला सुराचा काही फारसा कनेक्ट असतोच असं नाही, बोलल्यासारखं फक्त ते लयीत म्हटलं की झालं विषय. पण मी म्हटलं की जर हे आपण असं केलं, रॅपसारखं केलं तर ते तेवढं लक्षात राहणार नाही जेवढं ते म्युझिकली त्याला एक ट्यून आल्यानं लक्षात राहील. 22ला 7 भागा तयार होतो, हे जेव्हा तुमच्या डोक्यात घुसेल त्यावेळेला त्या ट्यूनमुळे आपण ते फॉर्म्युला लक्षात ठेवू. या सगळ्या गाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो फॅक्टर आहे तर ते फॉर्म्युले मुलांना जे अवघड जातात ते गाण्यामध्ये एम्बेड करणं, ते गुंफणं गाण्यामध्ये.
खूपच कमाल आहे आणि मला असं वाटतं ह्यात श्रेय गीतकाराचं सुद्धा आहे. सर, तुम्ही पैकीच्या पैकी मार्क मिळवणारे विद्यार्थी होतात, असा कोणताही फॉर्म्युला होता का ज्याची तुम्हाला भीती वाटायची? कारण आमच्याकडे असे खूप फॉर्म्युले आहेत.
मला आजपर्यंत तरी तरडे सोडून कुठल्या फॉर्म्युल्याची भीती नाही वाटलेली, पण जेवढी भीती वाटली तेवढंच प्रेम पण आहे, आकर्षण पण आहे.
वा,
आणि त्याच्या चित्रपटातनं तो सगळ्यांना कायम काहीतरी देत असतो की जे कायमस्वरूपी टिकतं. मला एक गोष्ट फक्त इथे ॲड करायची की मला अचानक विश्वजितचा फोन आला की प्रसाद, हे गाणं हिंदीमध्ये पण करायचं. आता ते एकतर सगळे फॉर्म्युले आणि इक्वेशन सगळे ते मराठीत बसवणं हेच द्राविडी प्राणायाम आम्ही सगळ्यांनी मिळून केलं होतं. आता ते हिंदीत करायचं म्हटल्यानंतर म्हटलं काय करावं, तर माझे हिंदीचे शिक्षक माझे वडील. आणि मला अजून एक अभिमानानं शेअर करायची गोष्ट की माझ्या 10वीच्या वेळी मी हिंदीला महाराष्ट्रात पहिला होतो.
वाव.
तर ते म्हणाले, अरे तू हिंदीमध्ये पहिला आलेला आहेस, तू गणिताचं गाणं हिंदीत करणं तुला अजून सोपं जायला पाहिजे. मग आम्ही ते करायला बसलो आणि बागुलबुवा याला हिंदीत काय म्हणायचं मला शब्दच आठवत नाही. आता बागुलबुवा हिंदीत कसा आणायचा? मी अनेक ठिकाणी खूप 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 गोष्टी शोधल्या आणि मग एक हव्वा असा शब्द आहे.
हां.
हव्वा म्हणजे ज्याची भीती वाटावी असं, आणि तो डर्रावा, म्हणून बागुलबुवाला हव्वा डर्रावा असा शब्द हिंदी गाण्यामध्ये आलेला आहे.
वाव,
ते सुद्धा अगदी खूप म्हणजे असं अचानक सुचलेल्या गोष्टी आहेत. त्यामुळे जशा गोष्टी अचानक सुचल्या, गाणं जसं सहज झालंय तसं ते नक्की सगळ्यांना आपलं वाटेल. त्याचं पहिलं उदाहरण आमच्या डाव्या बाजूला उभं आहे. उमेश जाधवचा मला फोन आला की तुम्ही ते गाणं लिहिलंय, त्याच्यावर कोरिओग्राफी करायची. मी म्हटलं तू कोणत्या गाण्याबद्दल बोलतोस? मी गणिताचं गाणं लिहिलं, त्यात इक्वेशन्स आहेत, त्यात म्हणजे एम I सीचा साईन थिटा कॉस थिटा असं आहे. तो म्हणाला त्याच गाण्यावर करायचं. आणि त्यानं गणित समजावून घेतलं, म्हणजे गणिताचं 1.5 तास त्याने अभ्यास केला. मला वाटतं उमेशनं पहिल्यांदाच केला असं.
ज्ञानेश्वरी, मला असं वाटतं ना की हुशार विद्यार्थ्याच्या मागे बसणाऱ्याचा फायदा होतो ना, तसं हा हुशार विद्यार्थी, आम्ही सगळे मागे बसलेलो आहे त्याच्या.
नाही पण तरडे सर आमचे जरा जास्त हुशार आहेत, कुठल्या विद्यार्थ्यांकडनं काय करून घ्यायचं त्यांना चांगलं माहिती. एनिवेज, गाणं तुम्ही सगळे एन्जॉय करालच आणि ते गाणं तुम्हाला गणिताची भीती नक्की मनातून घालवेल याचा विश्वास आहे.
खूपच कमाल. एकदा जोरदार टाळ्या. मला बेला शेंडे यांच्याकडे यायचंय, कारण हिंदी आणि मराठी दोन्ही भाषांमध्ये हे गाणं तुम्ही गायलेलं आहे आणि तुमचा आवाज अशा ठिकाणी आहे जिकडे तुम्ही आश्वासन देऊन विद्यार्थ्यांना सांगताय की नको घाबरूस. एखाद्या विद्यार्थ्याला घाबरलेल्या अवस्थेत नको घाबरू सांगणं हे मुळात खूप कठीण काम आहे. तर हे गाणं गाताना तुमचा अनुभव कसा होता आणि तुम्ही स्वतः तुमचे गणिताचे दिवस तुम्हाला आठवले का?
प्रथम हे सांगायला आवडेल की या चित्रपटाचा एक भाग होणं मला वाटतं की हे माझं भाग्य आहे आणि त्यासाठी प्रवीण तरडे यांचे खूप मनापासून आभार. आणि त्याचबरोबर अविनाश विश्वजीत यांनासुद्धा खूप thank you, कारण त्यांच्याबरोबर अनेक वर्षांचा एक घरोबा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि हे गाणं जेव्हा माझ्यापर्यंत आलं, मी पण अशा प्रकारचं गाणं खरंच पहिल्यांदा गायलं. आणि तू म्हणतेस त्याप्रमाणे सगळे शाळेतले दिवस आठवायला लागले. जेव्हा गाण्याचे शब्द वाचले मी, ते तीन तीन चार चारदा माझ्या डोळ्याखालनं घातले की नक्की गाण्यात आहे काय. आणि प्रसादजी, तुम्ही जे काय लिहिलंय, मला वाटतं की आधी गाणं लिहिलं गेलं, मग त्याच्यावर चाल झाली आणि मग अनेक गोष्टी बदलत गेल्या, बरोबर ना? मला वाटतं की जेव्हा गायकापर्यंत गाणं येतं तेव्हा ते 90% ऑलरेडी डन असतं. आमचं काम असतं की ते 110% किंवा 100 टक्क्याच्याही जास्त ते इमोशन वाईज तुमच्यापर्यंत पोचवणं हे गायकाचं काम असतं. आणि तेच करण्याचा प्रयत्न प्रत्येक गाण्यामध्ये मी करते, तसाच या गाण्यामध्ये केला. आणि मुख्य म्हणजे काय होतं, इतकं एनर्जायझिंग गाणं आहे हे की आजकाल असं होतं की तुम्ही जेव्हा डुएट गाता तेव्हा तुम्ही दोन गायक एकत्र कधीच नसता. मोस्टली कोणतरी आधी रेकॉर्ड करून जातं आणि त्यानंतर तुम्हाला जाऊन गायचं असतं, तेव्हा ती एनर्जी मॅच करणं फार अवघड असतं. कारण का जेव्हा एखादा डुएट आम्ही स्टेजवर सादर करतो, आम्ही एकत्र असतो, तेव्हा ती एनर्जी असणं हे काही नवल नाही, ती पाहूनच एनर्जी मिळते. पण एका बंदिस्त खोलीत गाताना फक्त रेकॉर्डिंग माईक असतो, संगीतकार असतात, गीतकार असतात आणि मेल आवाज ऐकून तुम्हाला तीच एनर्जी मॅच करावी लागते किंवा व्हाईस वर्सा. या गाण्यात ऑलरेडी इतकी एनर्जी होती की आम्ही फक्त ते माध्यम होतो, त्याला अजून थोडंसं जास्त पुटअप करायचं. इतकं सुंदर गाणं होतं. मला वाटतं hats off to all the team आणि I think सगळीच गणितं खूप चपखल बसली आहेत.
क्या बात आहे.
<laughs>
आणि खूप सुंदर झालंय गाणं, मी पुन्हा पुन्हा तेच सांगते.
ॲब्सल्युटली.
मला उमेश सर तुमच्याकडे यायचंय. साधारण मस्ती करायला सगळेजण तयार असतात, पण कोरिओग्राफ्ड मस्ती करणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. तर इतक्या सगळ्या मुलांकडून ते इतकं बघताना आम्हाला छान वाटतंय, ह्याच्यामध्ये तुम्हाला किती पाढे गिरवावे लागले डान्सचे?
नाही, ॲक्च्युली आजच्या ह्या रंगमंचावर तर थोडा मला जरा कठीणच वाटतंय. याच्या अगोदर असा एक किस्सा घडला होता, म्हणजे या पिक्चरच्या संदर्भात नाही आहे.
हां.
आता डॉक्टर जसं म्हणाले पैकीच्या पैकी त्यांना मिळायचे मार्क, तसंच काहीतरी किस्सा माझ्या बाबतीत झाला. मला एका मेडिकल कॉलेजमध्ये बोलवलं गेलं मोटिवेशनल स्पीच द्यायला. मी बसलो रंगमंचावरती आणि सगळे विद्वान लोक बोलत होते. माझी पाळी आली तर मला ॲक्च्युली मी काय मेडिकल स्टुडंट्सना ॲक्च्युली मी काय बोलणार, तर मी म्हटलं की सर्वात प्रथम मी स्वतः कोण आहे मी सांगून टाकलं. म्हटलं आज मला इतका आनंद झालाय की हेच मोटिवेशनल असू शकतं तुमच्यासाठी. 46% मिळवणारा व्यक्ती आज 98% ज्यांनी तुम्ही मिळवलेले आहेत त्यांना मोटिवेशनल स्पीच देतोय. म्हटलं तसंच काहीतरी आज माझं इथे झालंय की हा गणिताचा पेपर खरंच सोडवताना ना फार कठीण होता. Hats off to our captain Praveen Tarde. त्याच्या प्रत्येक चित्रपटामध्ये असं काहीतरी गाणं असतं आणि जे गाणं ॲक्च्युली दिग्दर्शकच कोरिओग्राफ करतो, दिग्दर्शकच ते मोंटाज सॉन्ग करतो, पण प्रवीण आवर्जून I don't know त्याचं प्रेम असेल माझ्यावरती, पण तो मला खेचून घेऊन येतो की नाही हे गाणं. इवन मुळशी पॅटर्नमध्ये पण उन उन वठातून त्यांनी माझ्याकडनं ते करून घेतलं, त्याला तसं वाटलं. पण हॅट्स ऑफ टू हिम की त्याच्या प्रत्येक चित्रपटामध्ये असं गाणं त्याला पेरावंसं वाटतं आणि त्याचा भाग मी होणं हे माझं भाग्य समजतो. आणि तुझ्या निमित्ताने मला असं वाटतं की गणित खरंच सोपं आहे रे. हे पायथागोरस बोलले ना, माझी जे विकेटच गेली होती तेव्हा 1.5 तास त्यांनी माझा क्लासच मी हे बोललोच नाही प्रवीण की मी यांना फोन केला वगैरे, कारण ते गाणं बाउन्स जात होतं मला. तर मी म्हटलं पहिले पायथागोरसचा असं वगैरे, मग आपले 20 डान्सर येतील आणि आपण हे असं करू तसं करू. पण हे गाण्यामध्ये काय आहे की प्रत्येक वेळेला डान्सर असणं हे गरजेचं नाही आहे. तर स्क्रीन प्ले, पटकथा काय बोलताय, ते गाणं कशासाठी होत आहे, तर ह्याचा अभ्यास करावा लागतो. आणि त्यामुळे मला वाटतं मला डॉक्टरांनी थोडंसं समजवलं की असं आहे, प्रवीण जेव्हा माझ्या बरोबर असतो तेव्हा 50% माझं काम झालेलं असतं, कारण पिक्चर तो मुळापासून जगत असतो, त्याला कथा पटकथा सगळं माहीत असतं. त्यामुळे माझा कोरिओग्राफर माझ्या आदेशाच्या बाहेर कुठे जाणार नाही याची काळजी तो एक प्रकारे घेत असतो. आता ह्या सगळ्या मुलांचं क्रेडिट आहे जे ह्या गाण्यामध्ये आहेत. त्यांनी पहिल्यांदा या गाण्यामध्ये परफॉर्मन्स केलेला आहे. याच्यामध्ये कोणी डान्सर नाही आहेत की त्यांना मी सांगितलं इथून इथे जा आणि असं करा. त्यांना त्या दिवशी जे सांगितलं ते त्यांनी आत्मसात केलं आणि त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार त्यांनी परफॉर्मन्स केला आणि तो ह्या रंगमंचावरती दिसतोय. आणि ह्या गाण्यामध्ये एक अशी गोष्ट आहे, ॲक्च्युली मी ती सांगणार नाही आहे, ती खूप इमोशनल आहे. जेव्हा तुम्ही चित्रपट बघाल तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येईल की त्या गाण्यामध्ये काय घडलं होतं त्याच्या अगोदर. तो सीन इतका उत्कृष्ट प्रवीण सरांनी लिहिलेला आहे तो, आणि तो करेक्ट टायमाला येतो आणि त्याच्यानंतर ते गाणं येते. तर मला वाटतं हे गाणं प्रत्येकाच्या हृदयामध्ये कुठेतरी घर करणार हे 100 नाही 500% आहे. आज जर माझ्यासारखा मुलगा, मला असं वाटायला लागलं की हे गणिताचं गाणं करताना की नाही, गणित खरंच सोपं आहे ॲक्च्युली, पण आपण त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघत नव्हतो.
So true.
त्यामुळे मला असं वाटतं thank you डॉक्टरांना मी thank you म्हणतो. Praveen, thank you so much for giving me this song. Avinash, Vishwajit खूप सुंदर गाणं केलं आणि बेलानी तर खूप सुंदरच गायलं. Thank you, thank you.
हा म्हणजे तो शाळेतला.